CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal Karoli T इथं दोन शेतकऱ्यांच्या ऊसाला अज्ञातांनी आग लावल्यानं 8 एकर क्षेत्र जळून खाक झालंय. अज्ञातांनी आग लावलेल्या ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं बोललं जात आहे. आगीमध्ये दोन्ही शेतकऱ्यांचे मिळून 9 लाखांचं नुकसान झालं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार करोली टी ते धुळगाव रस्त्यावर संभाजी आनंदराव पवार यांचं 3 एकर, रोहन पवार यांचे 5 एकर ऊसाचं क्षेत्र असा एकूण 14 महिन्यांचा ऊस होता. 26 डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी अज्ञातांनी 8 एकर ऊसाच्या क्षेत्राला आग लावली. यात सर्व क्षेत्र जळून खाक झाले. शेजारी असणारे परेश पवार आणि शिंत्रे यांचं मिळून 6 एकर क्षेत्र परिसरात वस्तीवरील तरुण जमा झाले. त्यांनी या क्षेत्राला आग लागू दिली नाही. त्यांच्या सतर्कतेमुळे क्षेत्र वाचले. मात्र संभाजी पवार, रोहन पवार यांचं 8 एकर क्षेत्र जळून खाक झालं आहे. शेतकरी अडचणीत असताना अशा विकृत वृत्तीच्या लोकांनी केलेलं कृत्य अतिशय वाईट असल्याची चर्चा होत आहे. हातातोंडाला आलेला घास हिरावल्यानं पवार कुटुंबीय चिंतेत पडले आहेत. या घटनेमुळे त्यांना चांगलाच धक्काही बसलाय. शासनानं सदर क्षेत्राचा पंचनामा करावा आणि त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी व्याकुळ होऊन शेतकरी मदतीची याचना करत आहेत. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.